दहावीची परीक्षा म्हणजे आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा, पण टेन्शन घेऊ नका. आज 12 तारीख आहे आणि तुमची एक्झाम्स 20 तारखेला आहे, सुरू होत आहे. याचा अर्थ अजून तुमच्याकडे 7 दिवस शिल्लक आहेत. या शेवटच्या दिवसाचं अभ्यासाचं नियोजन कसे करायचे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आहे. अभ्यासाचं नियोजन उरलेल्या 7 दिवसांमध्ये तुम्ही काय करायचं आहे की जे 7पैकी 4 दिवस जे आहेत ह्यामध्ये तुम्हाला जे विषय कठीण वाटतात, जसं की मॅथ्स असेल किंवा सायन्स असेल, गणित आणि विज्ञान असेल, तर त्यांना द्यायचं आहे पहिले 4 दिवस. त्यानंतर शेवटचे 3 दिवस जे आहेत म्हणजे 20 तारखेच्या अगोदरचे जे तारीख आहेत, जो पेपर 20 तारखेला आहे त्या पेपरसाठी म्हणजे त्या विषयासाठी आपण तो 3 दिवस आपल्याला द्यायचे आहेत. रिव्हिजनवर भर द्या. तुम्ही परत आता सगळं वाचत बसण्यापेक्षा तुम्ही जे वाचलेलं आहे ते महत्त्वाचे मुद्दे किंवा भूमितीचे प्रमेय असतील किंवा विज्ञानाचे सूत्र असतील, गणिताचे सूत्र असतील, तर ते तुम्ही फक्त रिव्हिजन करा. पाठ करत बसू नका. वारंवार 2 ते 3 वेळा किंवा 5 ते 6 वेळा ते वाचून काढा. यामुळे तुमच्या ते लक्षात बसण्यासाठी मदत होईल. विज्ञानातील व्याख्या असतील, भूमितीतले प्रमेय असतील, तर हे तुम्ही काय करा, त्या ह्याच्यामध्ये रिव्हिजन करा. कमी वेळेमध्ये जास्त तयारी करण्याचा उत्तम मार्ग म्हणजे किमान 2 ते 3 वेळा तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवला असालच आणि त्या लिखाणाची प्रॅक्टिस तुम्हाला पाहिजे. आत्तापासूनच तुम्ही तुमचे पेन्स असतील किंवा स्टेशनरी जे आपल्याला एक्झाम्समध्ये लागतात त्याची तयारी आणि एकत्रीकरण करण्यासाठी सुरुवात करा. लिहिण्याचा सराव करा, लिहिण्याचा सराव करा. त्यानंतर महत्त्वाचं ह्यामध्ये तुम्ही आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे. आता बऱ्यापैकी उन्हाळा किंवा उन्हाची झळ आपल्याला पोहोचत आहे, त्यासाठी तुम्ही डिहायड्रेशन होऊ नये किंवा पेपरामध्ये तुम्हाला अशक्तपणा किंवा घेरी येणे, चक्कर येण्यासारख्या गोष्टी होत असतात काही ठिकाणी. त्यामुळं तुम्हाला डिहायड्रेशनसाठी पाण्याचा भरपूर आत्तापासूनच तुम्ही घ्या, आरोग्याची काळजी घ्या ह्यामध्ये. आणि त्यानंतर पुरेशी झोप घ्या. किमान 6 ते 7 तास तुम्ही झोप घेणं आवश्यक आहे. जास्त तेलकट आणि तिखट आणि बाहेरचे पदार्थ खाणे यामध्ये तुम्ही टाळलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पेपरामध्ये पित्ताचा, पेपरच्या कालावधीमध्ये पित्ताचा किंवा इतर त्रास तुम्हाला होऊ नये. सकारात्मक राहायचं आहे आपल्या इथं. तुम्ही अभ्यास केलेला आहे, भरपूर अभ्यास केलेला आहे आणि तुम्हाला सगळं येतं. आणि एक गोष्ट यामध्ये लक्षात ठेवा की तुम्ही स्वतःला असं म्हणायचं आहे की मला सर्व येतं आहे आणि मी अभ्यास केलेला आहे, ही विचार तुमच्या डोक्यामध्ये घुमत राहिला पाहिजे. थोडक्यात सकारात्मक राहा. आणि परीक्षेच्या आधी मित्रमैत्रिणींशी चर्चा करून स्वतःवर दडपण आणू नका. तुझा अभ्यास झाला काय, माझा अभ्यास झाला काय, सारखं विचारत बसायचं नाही, जेणेकरून तुमच्यावर तो ताणतणाव किंवा त्यांची निगेटिव्हिटी तुमच्यामध्ये येणार नाही. तुमचा अभ्यास तुम्ही केलेला आहे आणि तुम्ही पेपरांमध्ये योग्य मार्क आणि जास्तीत जास्त टक्केवारी पाडाल अशी अपेक्षा करतो आहे. धन्यवाद. तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी आणि पुढच्या तुमच्या एक्झामसाठी भरपूर शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.